स्वागत आहे आमच्या एम पी एस सी पंधरा झिरो सहा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे आज आहे पंचवीस जुलै. आज आपण पाहणार आहोत पंचवीस जुलैचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच आयकर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक वीस जुलै, दोन एकवीस जुलै, तीन बावीस जुलै, चार चोवीस जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार चोवीस जुलै. चोवीस जुलै रोजी आयकर दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतीच भारताने कोणत्या देशाच्या नागरिकांना पर्यटन व्हिसा देण्यास सुरुवात केली आहे? ऑप्शन क्रमांक एक चीन, दोन अमेरिका, तीन रशिया, चार श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चीन. चीन या देशाला देशाच्या नागरिकांना भारताने नुकतीच पर्यटन व्हिसा देण्यास सुरुवात केली आहे. प्रश्न क्रमांक तीन, जगातील तंबाखूच्या उत्पादनामध्ये सर्वात पहिला नंबर कोण कोणत्या देशाचा लागतो? ऑप्शन क्रमांक एक चीन, दोन अमेरिका, तीन रशिया, चार श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चीन. चीन या देशाचा जगात तंबाखूच्या उत्पादनामध्ये पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक चार, नुकतेच कोणते राज्य विधानसभा कारगिल शहीदांच्या सन्मानासाठी शौर्य वाटिका स्थापन करणार आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन उत्तर प्रदेश, तीन राजस्थान, चार उडीसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सॉरी तीन राजस्थान. राजस्थान हे राज्य नुकतेच राज्य राज्य विधानसभा कारगिल शहीदांच्या सन्मानासाठी शौर्य वाटिका स्थापन करणार आहे. प्रश्न क्रमांक पाच, गरिबी मुक्ती ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन उत्तर प्रदेश, तीन राजस्थान, चार ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान. राजस्थान या राज्याने गरिबी मुक्ती ग्राम योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या राज्याच्या बीटाला जी I tag दर्जा मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन उत्तर प्रदेश, तीन राजस्थान, चार ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान. राजस्थान या राज्याच्या बीटाला जी I tag दर्जा मिळाला आहे. प्रश्न क्रमांक सात, नुकतेच हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस कोण सर्वोच्च स्थानी आहे? ऑप्शन क्रमांक एक जर्मनी, दोन सिंगापूर, तीन अमेरिका, चार इंडोनेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सिंगापूर. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसच्या सर्वोच्च स्थानी सिंगापूर हे हा देश आहे.
प्रश्न क्रमांक आठ, नुकतेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ए आय अँकर अंकिताला लॉन्च केले आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन महाराष्ट्र, तीन गुजरात, चार आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार आसाम. आसाम या राज्याने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ए आय अँकर अंकिताला लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, नुकतेच कोणत्या देशाने पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणने आपले लक्ष्य साध्य केले आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन चीन, तीन जपान, चार रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भारत. नुकतेच आपल्या देशाने पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणचे लक्ष्य साध्य केले आहे. प्रश्न क्रमांक दहा, नुकत्याच कोणत्या ठिकाणी गाथे मंगल उत्सव साजरा केला गेला आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन भूतान, तीन नेपाळ, चार बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नेपाळ. नुकताच नेपाळ येथे गाथे मंगल उत्सव साजरा केला गेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, घोडे यात्रा उत्सवचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन भूतान, तीन नेपाळ, चार बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नेपाळ. नेपाळ या देशामध्ये घोडे यात्रा उत्सवचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक बारा, हेनले पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक एक सत्याहत्तरवा, दोन पंच्याहत्तरवा, तीन ऐंशीवा, चार एक्क्याण्णवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सत्याहत्तरवा. हेनले पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या देशाचा सत्याहत्तरवा नंबर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला आहे. ते भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? ते भारताचे कितवे उपराष्ट्रपती होते? ऑप्शन क्रमांक एक अकरावे, दोन पंधरावे, तीन चौदावे, चार तेरावे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चौदावे. नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला आहे. ते भारताचे चौदावे उपराष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक चौदा, नासा आणि इस्रो यांची संयुक्त मोहीम निसारचे कोणत्या दिवशी प्रक्षेपण होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक अठ्ठावीस जुलै, दोन सत्तावीस जुलै, तीन एकोणतीस जुलै, चार तीस जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तीस जुलै. तीस जुलै रोजी नासा आणि इस्रो यांचे संयुक्त मोहीम निसारचे प्रक्षेपण होणार आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, त्रेचाळीसव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक एक शरद पवार, दोन नितीन गडकरी, तीन देवेंद्र फडणवीस, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.